ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. माघ महिना सुरू आहे. माघ महिन्यात अनेक पुण्यफलदायी व्रत सण साजरे केले जातात. अनेक अर्थाने माघ महिना अनन्यसाधारण मानला जातो. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध आणि वद्य पक्षात एकादशी व्रत आचरले जाते. या एकादशी व्रताची नावे वेगवेगळी असतात. या नावावरून त्या एकादशीचे महात्म्य आणि महत्त्व अधोरेखित होते. माघ शुद्ध एकादशी जया एकादशी म्हणून ओळखली जाते. आज शनिवारी म्हणजेच 8 फेब्रुवारी रोजी जया एकादशी आहे. जया एकादशीला येणारे शुभ योग, शुभ पारण मुहूर्त, महत्त्व आणि काही मान्यता जाणून घेऊया. या एकादशीचे महत्त्व भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिराला समजवले होते. प्रत्येक एकादशीचे वेगवेगळे महत्त्व. जया एकादशी करणाऱ्यांना शारीरिक, मानसिक आणि व्याधीतून मुक्तता मिळते व मन शांत राहते. या व्रताचे पालन करणाऱ्यांना पापातून मुक्तता मिळते अशी श्रद्धा आहे. प्रत्येक एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते. भगवान श्रीहरी विष्णूंशी संबंधित स्तोत्रांचे पठण, मंत्रांचे जप केले जातात, नामस्मरण केले जाते. एकादशीला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे पुण्यफलदायी मानले जाते. जया एकादशी तिथी शुक्रवार 7 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9 वाजून 27 मिनिटांनी सुरू होते आणि माघ शुद्ध एकादशी शनिवार 8 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजून 14 मिनिटांनी संपत आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे माघ शुद्ध जया एकादशीचे व्रत शनिवारी 8 फेब्रुवारी 2025 रोजी आचरावे असे सांगितले जाते. या दिवशी शुभ मानला गेला आहे. रवियोग जुळून आला आहे. जया एकादशीचे पारण मुहूर्त रविवार 9 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 6 वाजून 51 मिनिटापासून 9 वाजून 6 मिनिटापर्यंत. जया एकादशीचे व्रत तीन प्रकारे केले जाते. एकादशीच्या व्रताला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. हे व्रत अतिशय पुण्यदायी आहे आणि हे व्रत तीन प्रकारे केले जाते. उपाशी राहून, फलाहार करून किंवा फक्त पाणी पिऊन. परंतु आजच्या धकाधकीच्या जीवनात असे कठोर व्रत करणे सर्वांना शक्य होईल असे नाही. म्हणून शास्त्राने यावर पर्याय सुचवला आहे, तो म्हणजे नामस्मरणाचा. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय तिथी आहे. त्यानिमित्त विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करणे, विष्णूंना भक्तिभावाने तुळस वाहणे, गरजूंना दान करणे आणि पुण्यफलदायी मानले गेले आहे. जया एकादशी व्रताचे पूजन कसे करावे हे जाणून घेऊया. सकाळी नित्यकर्म आटोपल्यानंतर व्रताचरण करणाऱ्यांनी एकादशी व्रत आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजनाचा संकल्प करावा. श्रीहरी विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. श्रीहरी विष्णूंचे आवाहन करावे. यानंतर पंचामृताने अभिषेक अर्पण करावा. त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षत, तुळशीची पाने, ऋतुकालोद्भव फुले, फळे विष्णूंना अर्पण करावीत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून भगवान श्रीहरी विष्णूंची आरती करावी. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. यथाशक्ती दान करावे. जया एकादशी व्रताचरणाची सांगता कशी करावी? जया एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांनी मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. तसेच व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. ज्यांना फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नान करून कार्य आटोपले की एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी भगवान श्रीहरी विष्णूची मनोभावे पूजा करावी आणि व्रताच्या यथाशक्ती श्रीहरी विष्णूंचे आभार मानावेत. व्रताचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नये. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबाबत भगवान श्रीहरी विष्णूंकडे क्षमा याचना करावी. अशा पद्धतीने आपल्याला जया एकादशीची पूजाविधी तसेच महत्त्व हे आपण जाणून घेतले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आजच्यापुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.